घातला नोकर आहे का आम्ही तुमच्या पांबल्याला चिटकायला? मग एखाद्या बार तुम्ही चिटका ना आमचं. चिटकीतेन का? चिटकीतेन का? नाही. मग कशाला निवडून देतात त्यांना? नाही मानता परत. आपण आपली समाजाची अस्मिता टिकून ठेवणं आपली जबाबदारी. आपला समाज जर संपला, आपले लेकरं जर संपले, तर या दुनियाचं आपल्याला तरी काय करायचं? माझी तळतळ आणि तळमळ तुम्ही समजून घ्या. जर जात आणि लेकरच नाही राहिले तर या दुनियेचं आपल्याला काय करायचं? आपल्या लेकराला तोंडाला आल्याला घास जर जाणार असला तर दुसऱ्याच्या श्रीमंतीला काय जाळायचं नाही आपल्याला. दुसऱ्याला आमदार आणि मंत्री करून आपल्याला काय शहाणपण आणि मोठेपण नाहीये. आपण कोणची मर्दानगी गाजवतोय नेमकी? स्वतःच्या लेकराचा वाटोळ करून दुसऱ्याचे लेकरं मोठे करायला लागलो, त्यांना आमदार मंत्री करायला लागलो. काय छाती ठोकून सांगणार आहे तुम्ही? तुमच्या लेकराला जर तुम्ही आयुष्याचं दिलं तर तुम्ही छाती ठोकून सांगाल, माझा लेकरू IAS दर्जाचा अधिकारी झालाय. आपल्याला काम करावं लागणार आहे आणि लढायची जिंकायची सुद्धा. माझी तुमच्याकडे काहीच इच्छा नाही. आपलं 29 ऑगस्टला ठरणार आहे पाडायची का उभा करायची. उभा करायचं ठरलं तर ताकदीनं निवडून द्या, आणि पाडायचं ठरलं तर इतकं ताकदीनं पाडा, 10 पिढ्या तरी उभा नाही राहिलं पाहिजे ते. आणि पाडायची निवडून आणायची ताकद मराठ्यात. राजकारणात नाही जायचं. पुन्हा सांगलीतून सरकारला सांगतो, आमच्या आहेत त्या मागण्या लवकर 13 तारखेच्या आत मान्य करा.
तरी उभा नाही राहिलं पाहिजे ते.
जर तुम्ही मान्य नाही केलं तर आमचा नाविलाज आहे, आमचे पोरं मोठे करण्यासाठी आम्हाला लढावं लागणार आहे. आणि तुम्हालाही विनंती आहे माझी, शेवटचं जाता जाता सांगतो, आता गाफील राहू नका. जर ठरलं उमेदवार एकच द्यायचा आणि ज्याचं नाव असन त्याचं तुमचं पटत नसलं तरी बी डोळे झाकून त्याला मतदान करायचं. पटत नसलं तरीही त्याने तुमचं काम नाही केलं तर माझ्याकडे मी कचा कच घोड्या लावतो त्याला. फक्त जातीसाठी आणि पोरासाठी काम करा. आता पहिलं काम ते. दुसरं, मतदानाच्या दिवशी घरी राहायचं नाही. 100% मतदान करायचं. म्हाताऱ्या माणसाचं सगळ्याचं 100% मराठ्यांचं मतदान झालं पाहिजे. एक शिक्का. तिसरं काम, त्या टायमाला हे राजकीय लोक एखादा बाबाला नादीत येत आणि त्या बाबाला म्हणते तीर्थयात्राची यात्रा काढ.
आणि ते काय करतं, 50-50 हजार मतदान आपलं घेऊन तिकडं तीर्थयात्रेला जातं. आपला समाज आहे भोळा, आपल्या समाजाला वाटतं देवधर्माचं काम व्हावं, चला. त्या बिचाऱ्या मराठ्याला, म्हाताऱ्या माणसाला काय माहिती आहे मतदान हुकायसाठी तिकडे चाललेलं आहे. त्याला जर कळालं तर मुस्काटच ठेवून देईन तो मराठ्याचं त्याच्या. हे डाव आहेत. त्या टायमाला तीर्थयात्रेला दर्शनाला कुणीच जायचं नाही. मतदान केल्यावर जा, 5 वर्ष माघारीच येऊ नका. सगळे देव करा आणि मग माघारी या. मतदान होस तर हलायचं नाही इथून. चौथं काम करायचं, बोगस मतदान यादीत जे आहे ते पुरं बाहेर काढायचं. जे आहे दुसऱ्या जिल्ह्यातलं त्यांच्या पाहुण्याचं त्याच्यात टाकेलंय. 10-20 हजार मतदान त्यांनी तसं वाढिले म्हणून निवडून येते ती. इथून पुढं आपल्याला आपल्या पोरांची लढाई जिंकायची आणि उगाच सावध राहायचं. आणि उमेदवार एक एकच द्या. ते उमेदवार इतके झालेत, म्या बी काय गळ्यात लफडं गुतून घेतलंय काय माहित भाई. अरे इतका नाद मराठ्यांना आरक्षण राजकारणाचा आहे, मला माहीतच नव्हतं. लय बेकार कोणी उमेदवार आहे. एका तालुक्यातली गाडी आली माझ्याकडे भरून आली फुल. तेव्हा मला म्हणला, पाटील मी 100% आमदार होऊ शकतो या बारीन, फक्त माझ्यावर ध्यान ठेवा. म्हणलं आणखीन ठरलंच नाही, 29ला बघू. ते गेलं गाडीत बसलं, त्याला गाडीत बसू तर त्यातले 4 जण माघारी आले. ते मला म्हणतात मन मग बिले चांगलं आहे बरं का, माझ्याकडे बी ध्यान ठेवा. उगा त्याच्या गाडीत बसून आलतो मी. बघा उमेदवार एका गाडीत 8-8 9-9 उमेदवार आहेत, कसं काय मराठी शक्ती वाढन? तुम्ही असं करणं म्हणजे मराठ्यांचा वाटोळा आपल्या हाताने पुन्हा आपण करायला लागलो. तुम्हाला जातीसाठी लढायचं का आमदार व्हायसाठी लढायचंय? आणि मग कुणी एक देव देना, काय फरक पडला तुला, आरक्षण तर देईन ना. आणि सगळ्या जाती धर्माचे प्रश्न सोडू जर आपल्या लोकांचं आलं नशिबाने तर सगळ्या जाती धर्माचे प्रश्न सोडायची जबाबदारी मराठ्यांची. आणि सगळ्यांनाच वाटतंय आता, दलित बांधवांना वाटतंय, धनगर बांधवांना वाटतंय, मुस्लिम बांधवांना वाटतंय, 12 बलिदारांना वाटतंय गरीबाची सत्ता येणार आहे आणि आपल्याला न्याय मिळणार आहे. हे सगळ्या गोरगरिबांना आता वाटायला लागले. मुसलमानाचं तर आपल्या पुढचे येते सध्या. मी नुसतं म्हणलो नाही मध्ये पाडा, मी नुसतं म्हणलं पाडा तुम्हाला ज्याला पाडा, ते मी म्हणले पाडो. मला म्हणायचं जरांगे पाटील पाडो, म्हणलं पाडो तर पाडो, चलून त्या पाडा पाड्या नुसत्या. आता जर ते ऐकतच नसले तर आपला काय पर्याय आपल्याला दुसरा पर्यायच नाही. हे बघा, माझी तुम्हाला जाता जाता शेवटची पुन्हा एक विनंती, जागे राहा. आरक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही. आपल्या डोळ्या देखता आपण आपल्या लेकराचं आयुष्य झालेलं उघड्या डोळ्याने नाही बघू शकत. आपण क्षत्रिय मराठीत एकदा मैदानात उतरलोत ना, मागं सरकायचं नाही. कारण मी आज 11 11.5 महिने झाले सलग आंदोलन सुरू आहे, मागं सरकावलं नाही. कारण क्षत्रियाचा धर्मच आहे, मैदानात उतरायचं नाही. आणि एकदा जर मैदानात उतरलं तर एक तर मरण पत्करून माघारी यायचं, नसता माघारी फिरताना विजयाचा टिळाच लावण्याचं, याला क्षत्रिय मराठी म्हणते.
आता ही लढाई जिंकायची, एकास एक जागे करा आणि आजूबाजूला बघा कोणत्या पक्षाचा नाही, त्याला आणखीन पक्षावरच प्रेम आहे का हेही लक्ष असू द्या. आपल्या रॅल्यात कोणत्या पक्षाचा येत नाही त्याच्यावर लक्ष ठेवा, कारण त्याचा आमदार पुढं पाडायला आपल्याला सोपं जाईल. दुसरं, कोणत्या आमदारांना आणि मंत्र्यांनी जर फोन करून दबाव आणला जाऊ नका तर त्याचं नाव मला सांगा. रॅलीला जाऊ नका म्हणणारा आमदार आणि मंत्री जर दबाव आणत असला त्याचं मला नाव सांगा, त्याचा कार्यक्रमच लावतो, त्याला निवडूनच येऊन देत नाही कवाच. वेळ आली तर तिथं उमेदवार द्यायचा नाही, पण त्याला पाडायचं, कारण पुढच्याचे जिरविल्याशिवाय आपल्या मराठ्यांच्या लेकराचं कल्याण होणार नाही. आता मात्र एकजूट राहा. आणि तुम्ही कार्यक्रमाचा वेळ बी चेंज केला राव, मला मिळत लागून दिलं नाही तुम्ही काय केलं ते. सगळ्या राज्यात 12 वाजता रॅल्यात दुपारा, तुमचा 5चा टाइम, मी पागलच झालो, मला काही सुचना, आम्ही 12लाच येऊन थांबलो, तुम्ही दिला 5चा टाइम, त्यामुळे आम्हाला काय करता येणार. आणि इतका उशिराचा वेळ ठेवल्यावर गावाकडे जायचं कधी आपल्या बांधवांनी, त्यामुळं तीही जम्पलिंग झाली. म्हणजे लोकाला 12 वाजता यावा का 5 वाजता यावा हेही कळालं नाही. पण तुमच्या निष्ठेपुढं सलाम आहे, खरंच निष्ठेपुढं सलाम आहे तुमच्या. भर पावसात तुम्ही मुसळधार पावसात उभा होता. मी आज सांगली नगरीतून सरकारला, मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की या सांगलीत आणि कोल्हापूरमध्ये पुरानं थैमान घातलंय, इथल्या शेतकऱ्याचं झालेलं नुकसान तातडीनं द्या, नसता आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. कारण यांचे होते नव्हते ते पैसे यांनी शेतात लावलेत आणि त्या शेताहून सगळं पाणी फिरलंय, तर शेतकऱ्यांना सुचायना काय करावं, हातचं पिकही गेलं आणि सगळा पैसाही गेला. त्यांचे आंदोलन करण्याची वाट सरकारनं बघू नका, तातडीनं त्यांची नुकसान भरपाई द्या. आणि सांगलीकरांना आणि कोल्हापूरकरांना सांगतो, ते कोणचे मलमपट्टी का काय धरण आहे त्याच्याकडे बघा रे एकदा सगळ्याकडून सगळे, आलमपट्टी का मलमपट्टी काय आहे ती, याला पाणी पेते तेन फजिती आपल्या लोकांची. एवढं आंदोलन संपू द्या, चला रे त्याच्याकडे जाऊच आपण, ते कोण आहे आलमपट्टीवाला, तुपलं धरण तिकडं खाली घे म्हणा जरशी बेताड पलीकडं, आमच्या डोक्याला ताण नको ठेवते, उचलून न्या जमा तू बेताड तिकडं खाली लांब, नाही तर मग ना आम्ही इकडं अलीकडे बेताडा टाकीत असतो लय मोठाले, कोण ठेव पाणी तिकडं, मग त्याला एकदा चला रे सगळेजण, मा आंदोलन संपून दे, मी बी येतो. त्याच्या हातीत बांधायला त्याला रोग आला का?
आणि त्याला एक पाणी साठायचं तुपले तिकडे साठवून ये रे खांदून ठेवून म्हणा तिकडे दिले. आमच्या इकडे सोडून सगळं इकडे जाणार मारायला लागले तर आमचे सगळे माणसाला काही सुचाना. घरात पाणी गेले 40-40 फूट आहे ना, ती गाळ काढायला कोणी येईन तो आज येईन का म्हणा तिकडे धरण बांधणाराचा. उगा डोक्याला ताण देते हे आपल्या महाराष्ट्रात. एकतर आपली फजिती, आरक्षण नाही, शेतातले पिकं आले तिकडे जळून चाललेत, ते विदर्भात मराठी आत्महत्या करायला लागलेत, मराठवाड्यात तीच परिस्थिती, खानदेशात तीच परिस्थिती, कोकण पश्चिम महाराष्ट्रात तीच परिस्थिती. पिकं यायना, पीक आलं तर त्याला भाव नाही आणि सत्ता चाली देत. ते आलमपट्टी का फलमपट्टी काय आहे ती, मला नाव सांगा रे तिचं. हा, त्या पट्टीकडे बघायचं एकदा बरं का, मोजमापच करायचंय तिचं आपल्याला. आता आपले लोक आपल्याला सुखी करायचे असलेत ना, निर्भीड व्हायला लागतं, मर्दासारखं रडायला लागतं. एकदा त्या पलमपट्टी का कोण गलमपट्टी आहे ना त्याच्याकडे बघायचं, त्यांचे नाव हातभरीची तर लांब लांब आहे, त्याला मी तर काय करू. तिकडे वाचायला गेलं तर वाचता येत नाही ते. गडप्पा गावाचं नाव कडप्पा, गडप्पा, मडप्पा, हंगडप्पा, काय नाव आहे ते कोणाचे कोणाला मेळ सुद्धा लागत नाही बा. आणि सगळे जिलेबीचे आळे आळेच काढलेले तसे. हे यांना पाणी यांच्या शेत्या मोठ्या व्हायला लागल्या आणि आपल्या गळ्यात गुतीले ते पाणी. त्याला सांगा तुपला भिताड खाली गिजरची, नाही तर मग तिकडे खाली बांधव. ते माग लागू. आता मी आता एवढं बोललो ना बघा, आता जलतज्ञ येणार माझ्याकडे. मी एखाद्या नेत्याला बी बोललो ना, हे याला येड्यावून करायला लागलं, याच्याकडे बघतो ती इतकी फाईल घेऊन येतो माझ्याकडे घोटाळ्याची. आता बघा मी बोललो ना आता जलतज्ञ बघा तुम्हाला 2 दिवसात माझ्याकडे आले दिसते. ते इतकं डोकं खुराक करते ना आता हे असे ना असं होतं, तिकडून व्हायबल होतं, इकडून तुरट्या येतात, इकडून घातलं की तिकडं पाणी निघतं आणि तिकडून घातलं की इकडं बी निघत. ते आता खुराक करून टाकणार मला, आता ते बेजार करून टाकणार, बोलाच म्हणणार ते आता. हा ते पाणी ते धरण कसं त्याची काडी लावायची ते बरोबर सांगणार मला. आता मला डोकं लावायची गरज नाही, मी इकडून बोललो की लगेच अभ्यास घेतात. मी आरक्षणावर जरी बोललो तरी येतात. मी एखाद्या नेत्याला पाडीन म्हणलो ना त्याच्याच पक्षातले 40 घेतात. ते म्हणते तुम्ही जर या कोपऱ्यात गेले ना तिकडा कोपरा फुटलाच, हे शिकित येत मला. आणि पडल्यावर ते म्हणते ते कसं काय पाडला. आता त्यांच्याच पक्षाने लोक मला सावध केलं या 4-5 दिवसात. त्यांचे पक्ष एका एकाच्या 2-2 झालेत, झालेत का नाही? मग उमेदवार एका एकाला किती द्यायचे आता? एक एक, तिघात एक, खाली किती राहिले? 4 ना, दोघाचे मिळून. ते म्हणतात आम्ही काय करावं? म्हणलं मला काय माहित. मला येऊन विचारते, ते म्हणते मी 5 वर्ष तयारी केली आणि याने दुसराच घेतला, आता ह्योच निवडून येणार आहे, मी मेलो तसाच. म्हणलं मग तो काय इच्छा आहे? ते म्हणलं मग तुम्ही जे देता ते दगड याला पाडितो आणि त्याला निवडून आणतो. जुटलं त्यांच्या त्यांच्यातच. म्हणजे त्यांच्यातले 4 आपल्या गुन्ह्या आंध्रात उभा करायला नाही, उभा आपले गरीबच करू.
हे यांच्यात काय बोललं की हेच येऊन सांगतात आपल्याला काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. अरे काय करतो, लय हळू झालं हो. अरे लयच कुठं नाही बाज लोक आहेत हो. मराठ्याचं लय टेन्शन, लय अवघड काम आहे खरंच ना. मी मुंबईला नेल ते ना, मला मुंबईला न्यायचं मला धाकच पडत होई. मुंबईला नेले मावशी माघारीच येणार तुम्ही नव्हता, तुम्हाला काय सांगावं. अरे तुम्ही होतात रे मावशी त्या नव्हत्या ना, त्यांना काय माहित तुम्ही किती फजिती गेली. मावशी 17व्या मजल्यावर जाऊन बसली वर. मुख्यमंत्री मला आल्यावर म्हणते ते वर कुठून गेले, म्हणलं मला नाही माहित. आणि ते म्हणले ते खाली कसे येणार, म्हणलं त्यांनाच माहित आता. आणि ते म्हणले मुंबईत गेल्यावर हे काय करते, म्हणलं त्यांनाच जाऊन विचारा, कारण वाशीतच एवढी फजिती केली मी. आणि थोडेच गेले ते मुंबईत आझाद मैदानला, थोडेच गेले ते, लय नव्हते गेले. एक जण त्याच्या मंत्र्याच्या गल्लीतच गेलं, त्याला काही माहित नव्हतं कशीच गल्ली असते कशीच काय. ते त्याला म्हणले तिथं इथं काय कोण झोन आहे, ते मला झोन फिर नाही कळत बा आपल्याला. ते म्हणले ही VIP गल्ली, मग तर भातच शिजायला टाकला
त्याला काय माहित नव्हतं कशी गल्ली असते कशी.
1.5 घंटा भात शिजत होता हो एकटं. एक जण त्या ताज हॉटेल पुढेच गेलं, जेव्हा फेस लावला अंगाला त्यांनी त्याची आंघोळच करायचं म्हणा 2.5 घंटे झाले तरी. आणि कोणाला उठवणार इतकं टप्पू होतं ते, 12-12 माणसाला ओढत नव्हता होते माझ्यासारख्याच होता भोगाच. इतके तेवढे नुसते त्यांनी तेवढंच बघितलं ना तरी मुंबईत पाचारले ते. आणि आता पुरा आपल्या मराठीचे पोरं म्हणायला लागलेत मुंबईला जायचं. आता जर मुंबईला गेले तर त्यांना मुंबईच्या बाहेर यावं लागेल. आपल्याला मोठा करायचा एवढं लक्षात असू द्या. प्रत्येकानं जागा करा, मराठ्यांना मतभेद सोडून द्या म्हणा, शक्ती आपल्या विरोधात वापरू नका. मराठ्यांनी मराठ्यात भांडण नका करू. आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायचे दिवस आता नाही राहिले, दिवस बदलले. ज्यांना आरक्षण येते ताकदीने लढायला लागलेत, मग नसणारी किती ताकदीने लढतील. आपली शक्ती आपल्यात वापरू नका, तुम्हाला हात जोडून सांगतो. तुमचे काय मतभेद असतील तर उद्या सकाळी सोडून द्या. जातीपेक्षा आणि जातीच्या पोरापेक्षा मोठं कोणी नाही. सगळेजण भानावर या, आपली शक्ती आपल्या विरोधात वापरू नका. आणि मराठ्यांनी व्यसनापासून लांब जा. इतके काही काही पितेत, मला तर अंधार पाडक माझ्या अंगाला काटाच येतो. कव्हा यांच्या तावडीतून पटकून जाईन गाडीत मी असं वाटत ना. मला भेट नाही ते. आणि तुमच्या ह्या पट्ट्यात सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर टप्पूचे टप्पू पोर आहेत, मला रेटतच नाही ते. मायाच पायावर पाय देते आणि मलाच घोडा लावी देत आणि माझ फोटो काढी देत परत.
फक्त आपले पोरं व्यसनापासून लांब जा. बाबा हो, जगाच्या पाठीवर प्रगत जात मराठ्यांची असताना आपला हात सुद्धा कोणी धरू शकत नाही. मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायची ताकद या राज्यात कोणातच नाही. फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा. माझ्या काय बापाची पियत नाहीत तुम्ही. तुमच्या संसारातले पैसे चाललेत, पण तुमचा संसार उघड्यावर पडायला लागलाय. सुखी असणारा संसार सुद्धा दुःखात लोटू नका. आनंदात राहता येतोय, फक्त व्यसनापासून तुम्ही लांब जा. आरक्षण देण्याची जबाबदारी माझी आहे, काळजी करू नका तुम्ही. मी जीव गेला तरी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही. फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा आणि आपली आपली शक्ती आपल्या विरोधात फक्त वापरू नका. आपल्याला ही लढाई जिंकायची, सगळेजण सावध राहा. आता उशीर खूप झालाय, तुम्हाला लांब जायचंय. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ही लढाई आपल्याला जिंकायची, आपल्याला आपले पोरं मोठे करायचे. पक्षाला आता किंमत देऊ नका आणि पक्षाच्या नेत्याला देऊ नका. सगळ्या पक्षातले गोरगरीब मराठे जागे व्हा. तुमचे लेकरं तुम्हाला जर मोठे करायचे असले तर कोणताच पक्ष मोठा करू शकत नाही. तुमची लढाई तुम्ही लढून तुमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या आणि त्यांना अधिकारी बनवा. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या पक्षाचं त्याचं करा. पण सध्या पक्ष आणि पक्षाच्या नेत्याचा नाद सोडून आपली लढाई आपल्याला जिंकायची. माझा शब्द आहे तुम्हाला, मला चालता सुद्धा येत नाही. मला ह्या 10 पायऱ्या उतरायच्या असल्या तरी कमरावर हात दिल्याशिवाय मला पर्याय नाही राहिला आता, कारण माझ्या शरीरात काहीच नाही राहिलं. मला अचानक चक्कर येते. मी सलाईन काढली आणि अभियानाला सुरुवात केली. माझ्या पाठीमागं माझी ॲम्ब्युलन्स कंटिन्यू आहे अंतरवालीपासून, कारण कोणत्या दिवशी शरीराला काय होईल काहीच सांगता येत नाही. म्हणून आम्ही यावेळेस ॲम्ब्युलन्स सुद्धा आमची सोबत ठेवलेली आहे. मी माझ्या समाज आणि समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून माझ्या शरीराची सुद्धा नाही कदर करत. मी सलाईन तोडून तुमच्या दारात आलोय की एवढीच संधी आहे, माझ्या मराठ्यांच्या लेकराला मोठं करू लागा, माझ्या मराठ्यांच्या मुलीला मुलांना मोठं करू लागा, आपली जात शक्तिशाली बनवा, आपल्या जातीचे लेकरं पैशावाले बनवा, त्यांना अधिकारी होऊ द्या. ही लढाई फक्त एवढ्यासाठीच आहे. नसता इतकी वाईट परिस्थिती असताना माणूस घराच्या बाहेर नाही निघू शकत. तुम्ही कुठल्याही डॉक्टरांना विचारा माझ्या शरीराची सध्याची परिस्थिती काय. मला 2 पायऱ्या चढायच्या असल्या तरी दम लागतो. या उपोषणाच्या अगोदर एवढे हाल नव्हते माझे, पण या उपोषणापासून माझे प्रचंड हाल येतात. म्हणून माझी तुम्हाला विनंती की आपल्याला आपल्या लेकरं मोठे करायचे आहेत मायबापाव, थोडे सावध व्हा. होऊ द्या, सगळ्यांचे लेकरं मोठे झालेत, आपण कधी त्यांच्यावरती जळालो नाहीत, परंतु वेळ आणि संकट फक्त मराठ्यांच्या लेकरावरती आलंय. मी मरायला नाही बेत आणि हटणार सुद्धा नाही.
Did you know in the books, Daenerys asked Jorah about his wife What did she look like?
माझा शब्द आहे मायबापाव तुम्हाला. फक्त मला तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने उभा राहा.
Ser Jorah smiled sadly. Why, she looked a bit like you, Daenerys.
मला काय अपेक्षा नाही तुमच्याकडून, मला काय नको तुमचं, मी तुम्हाला काही मागणार सुद्धा नाही.
He bowed low, which is very creepy because Daenerys is 13. Now, you might be thinking, Visenya descended from Alicent's silver-haired Targaryen children, which is why she looks like a Targaryen.
मी तळतळीन आणि तळमळीन हे सांगतोय तुम्हाला, मला काहीच नको हो तुमचं. फक्त मला तुम्ही आणि तुमचे लेकर आणि आपली जात मोठे झालेले बघायचे माय बापा.
However, none of Alicent's children inherited the Hightower, and Loras Martin's mum is also described as having silver hair like a Targaryen.
काहीही करा, फक्त आपली जात एकजूट राहू द्या आणि आपल्याला हा संघर्ष जिंकायचा आहे.
So, what's going on? Well, in Fire and Blood,
माझा तुम्हाला पुन्हा एकदा काय काय झालं रे, काय चालू केलंय? मग सगळ्याच्याच चालू करू ना, कळून द्या ना हे सगळं मोवळ तुमचं. सांगलीचा जमल्याला विराट मराठा समाज दिसत, सगळ्याच्याच बॅटऱ्या सुरू करा. मग कशाला कोणाच्या बंद ठेवता? जाता जाता माझी तुम्हाला विनंती, एकजूट राहा, ही लढाई आपल्याला जिंकायची. आपण इतक्या ताकदीने जमलात, आपण राज्याला दिशा दाखवली त्याबद्दल, निष्ठा दाखवली त्याबद्दल तुमचा मनापासून आभार, धन्यवाद. जय शिवराय.
एक मराठा. धन्यवाद. उद्याचा जो रूट, सभेची सांगता ही राष्ट्रगीताला होणार आहे तेव्हा.